31 डिसेंबरच्या एक दिवस आधीच राज्य उत्पादन शुल्कची मोठी कारवाई. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील नसरापूर आणि निगडी परिसरात पुणे उत्पादन शुल्क विभागाकडून गोवा बनावटीची तब्बल 1 कोटी 20 लाख रुपयांची दारू जप्त करण्यात आलेली आहे. तसेच 9 आरोपींनाही ताब्यात घेतलं आहे. संबंधित दारू ही गुजरातच्या दिशेने जात होती. याकरता आरोपींनी फ्रूटच्या बॉक्सेसमध्ये ही दारू लपवली होती. तसेच नसरापूर परिसरात पकडण्यात आलेल्या ट्रकमध्ये दगडी कोळशामध्ये गोवा बनावटीची दारू लपवण्यात आली होती. उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांना मिळालेल्या खबऱ्याकडून सदर कारवाई करण्यात आली आहे. तसेच पुणे शहरात 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये 21 भरारी पथके नेमण्यात आल्याचेही उत्पादन शुल्क अध्यक्ष चरणसिंग राजपूत यांनी सांगितलं आहे.
31st आणि नवीन वर्षाच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं जे काही प्रिकॉशन्स मेजर्स घेतल्या जायच्या त्या अनुषंगाने संशयित वाहनांची तपासणी असेल किंवा रात्रीच्या गस्ती असतील किंवा इन्फॉर्मेशन नेटवर्क वाढवून बाहेरून येणारं मद्य जे आहे, जे कर चुकून येणारं मद्य आहे, याच्यावरती विशेष भर ठेवून आम्ही सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क पुणे जिल्ह्याकडनं दोन पथकाकडनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्या दोन्ही पथकांचं म्हणजे भरारी पथक क्रमांक 1 आणि सासवड या दोन विभागाकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. दोन्ही कारवाई दरम्यान 1 कोटी 20 लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल आम्ही दारू आणि व्हेकल असं जप्त केलेला आहे. यामध्ये 5 वाहनं जप्त करण्यात आलेली आहे आणि 9 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. हा एक दोन केसेस आहेत, यामध्ये कालच 2 केसेस झालेले आहेत. त्या दोन्ही केसमध्ये एक निगडीमध्ये जे काही ट्रॅव्हल्स आहे, लक्झरी बस आहे, प्रवासी लक्झरी बस आहे, प्रवासी लक्झरी बसमधून सुद्धा मद्याची तस्करी छुप्या पद्धतीने होत असल्याची माहिती मिळाली होती. निगडी या भागामधून सदरची बस जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सदरच्या बसचा ड्रायव्हर आणि क्लीनर आम्ही अटक केलेला आहे आणि तो स्टॉक ज्या लोकांना वितरित होणार होता ते 2 लोक सुद्धा आम्ही इमिडिएटली पुढच्या तपासामध्ये अटक केलेली आहे. त्यांचे 2 वाहनं सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. दुसरी केस आहे पुणे सातारा हायवेवरती नसरापूर या भागामध्ये, नसरापूर मध्ये एका शेडमध्ये गोवा लिकर आणलं जायचं आणि तिथून फ्रूट पल्प, हे व्हाईट कलरचे जे बॉक्सेस दिसतात ते पाठीमागे ते फ्रूट पल्प या नावाने पुढे बिल्टी बनवली जायची आणि ते सदरचा स्टॉक गुजरातमध्ये जायचा असं आतापर्यंतच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यामध्ये कोळसा, जो काही वीटभट्टीला लागणारा कोळसा आहे, त्या कोळशामध्ये खालच्या साईडला ट्रकमध्ये बॉक्स ठेवले गेलेले होते आणि वरती कोळसा असं कव्हर करून सदरची तस्करी झालेली आहे. त्यामध्ये आमच्या सासवड टीमला मिळालेल्या ऑथेंटिक बातमीच्या अनुषंगाने सदरच्या ट्रकची पडताळणी केली असता त्यामधून असा प्रकार उघडकीस आलेला आहे. यामध्ये एक आयशर टेम्पो आम्ही जप्त केलेला आहे, एक ब्रेझा गाडी जप्त केलेली आहे. यामध्ये 4 आरोपींना सुद्धा अटक करण्यात आली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.